सिनेआर्क प्रोडक्शन मुंबईच्या वतीने 2023-24चा महाराष्ट्र रत्न पुरस्कार सोहळा नुकताच 9 जून 2024ला पुणे येथे पार पडलाय. या सोहळ्यात चंद्रपूरचे उद्योजक दिलिप वावरे यांचा महाराष्ट्र रत्न पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. दिलिप वावरे यांच्या शून्यातून विश्वनिर्माण करून समाजहित जपण्याच्या कार्याची दखल घेऊन हा पुरस्कार देण्यात आला आहे. त्यानिमित्ताने प्रबोधन विचार महिला मंचच्या संयोजिका सोनाली विनोद सोनटक्के, प्रिया माहूरकर, नम्रता नितीन डोंगरे आदींच्या हस्ते सस्नेह भेटवस्तू देऊन दिलिप वावरे यांचा सत्कार करण्यात आला.
प्रबोधन विचार महिला मंचाद्वारे माझा आज महाराष्ट्र रत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल, सत्कार केल्याबद्दल मी महिला मंचाचे आभार मानतो. हा पुरस्कार सिनियर प्रोडक्शन द्वारे दर 3 वर्षांनी दिला जातो आणि जे समाजामध्ये जे लोक समाजासाठी कार्य करतात, शैक्षणिक विभाग झाला, रोजगार निर्माती झालं, आणखी शिष्यवृत्ती, अशा अनेक अलग अलग क्षेत्रामध्ये जे कामं करतात अशांना ही संस्था दर 3 वर्षांनी हा पुरस्कार देत असते. आणि यावर्षी या संस्थेद्वारे माझी निवड झाली आणि 15 तारखेला मला पुणे येथे प्रबोधन आपला पुरस्कार मला मिळाला आणि आज माझा प्रबोधन विचार महिला मंचाद्वारे सत्कार केला, त्याबद्दल मी या टीमचे सर्वांचे मी आभार मानतो. आणि हा पुरस्कार मिळण्यामागचा असा हेतू आहे की जे समाजोपयोगी कामं करतात अशांची अशी प्रेरणा, यांना प्रेरणा मिळावी आणि त्यांच्या प्रेरणेनं आणखी लोक उत्साहित व्हावे आणि समाजाचे कामं करत राहावे, याकरिता या संस्थेचा हा मुख्य उद्देश असतो. तर विनोद खैरेजी या सिनियर प्रोडक्शनचे डायरेक्टर आहेत, त्यांनी पुणे येथे 100 असे डेलिगेट्सला हा पुरस्कार दिला आहे आणि विविध क्षेत्रामध्ये तळागाळातील लोकांसाठी जे काही कामं करतात अशांना हा पुरस्कार देत असते. त्यामध्ये माझी निवड झाली आणि याबद्दल माझा हा सत्कार महिला मंचांनी केला, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो.